हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला आकार सर्वांना माहिती आहेत. आकार कोणकोणते, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहा आकार दिसत आहेत. त्रिकोण, चौकोन, आयत, ॲरो असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आकार आहेत ते आकार आपण पाहू शकतो. त्यालाच आपण भौमितिक आकार असं म्हणत असतो, बरोबर. मग हेच आकार आपल्याला आजच्या टॉपिकच्या माध्यमातून समजून घ्यायचे आहेत. आणि विशेष म्हणजेच काय, तर ते आकार आपण इंग्लिश टू मराठीमधून समजून घेणार आहोत. तुम्हाला आकार डिस्प्ले केले जाणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून तो आकार कोणता आहे, त्याचं नाव आणि त्या संदर्भात थोडीशी माहिती आपल्याला इंग्लिश टू मराठी समजायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा आहे म्हणून कोणी स्किप करू नका, कारण ते आकार माहिती असणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी आपल्याला मराठीच्या माध्यमातून त्या आकाराला काय म्हटलं जातं ते माहिती असतं, परंतु इंग्रजीतून आपल्याला ते नाव लक्षात राहत नाही आणि म्हणून आजचा व्हिडिओ त्यासाठी आपण तयार केलेला आहे. म्हणून सर्वांनी व्यवस्थित पहा, ते समजून घ्या आणि त्याची नोट डाऊन करून ठेवला तरीही चालेल. तर लक्ष देऊन पहा आणि ती माहिती समजून घ्या. ओके, पहा या ठिकाणी पहिला आकार डिस्प्ले केला जातो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण वेगवेगळ्या ज्या काही भौमितिक आकृत्या असतात त्या आकृत्यांची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्या आकृत्यांना इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं आणि त्या आकृत्यांविषयी थोडक्यात जी काही विशेष माहिती असते ते आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आकृत्या बऱ्यापैकी आपल्याला माहितीच आहेत, बरोबर ना? मगाशीच आपण थोडक्यात एक दोन जे आकार होते ते आकार समजून घेतलेत. त्रिकोण असेल, आयत असेल, चौकोन असेल, दंडगोल असेल, रेषा असतील, अशा विविध प्रकारचे आकार आपल्याला ज्ञात आहेत. त्यांनाच इंग्रजीत काय नाव दिलेलं असतं आणि त्यांच्या संदर्भात थोडक्यात आपल्याला माहिती समजून घ्यायची आहे. तर आजचा जो काही टॉपिक आहे तो आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी तुम्हाला आकृत्या दिसत असतील बघा, डाव्या कोपऱ्याला दिसत आहेत का? चार आकृत्या तुम्हाला दिसत आहेत.
व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ स्किप करू नका. अगदी आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. पहा, आता पहिली जी आकृती आहे त्या पहिल्या आकृतीला आपण मराठीमध्ये शंकू म्हणत असतो. इंग्लिशमध्ये काय म्हणतो, त्याची विशेष माहिती काय, तर तेच आपल्याला आजच्या टॉपिकद्वारे समजून घ्यायचं आहे. बघा, स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊया. पहिली आकृती आहे, पहा, त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणत असतो cone, C O N E, cone. Cone म्हणजेच काय, तर शंकू, शंकूच्या आकाराची डायग्राम. ओके, आता या आकृतीची विशेष माहिती काय, तर पहा, या ठिकाणी इंग्लिशमध्ये माहिती दिलेली आहे. One circular face in bracket base, one curve surface, one vertex, one edge. Examples ice cream cones, party hats. पहा, पहिला पॉइंट काय आहे, वन सर्क्युलर फेस म्हणजेच काय, तर एक वर्तुळाकार पृष्ठभाग, एक वर्तुळाकार पृष्ठभाग. सेकंड आहे वन कर्व सरफेस, सरफेस म्हणजे पृष्ठभाग आणि कर्व म्हणजे वक्र, एक वक्र पृष्ठभाग. One vertex otherwise apex in bracket. Vertex म्हणजेच काय, तर शिरोबिंदू आणि अपेक्स म्हणजेच शिखर. तर ह्या जे काही शंकू आकृती आहे किंवा कोणाची कोन जी आकृती आहे त्याला एक शिरोबिंदू असतो, त्यालाच आपण शिखर असे म्हणत असतो. अँड अ एज, आणि याला एक कडा असते. काय असते, एक कडा असते. एक्झाम्पल्स म्हणून आपण समजून घेऊ शकतो आईस्क्रीम कोन, आईस्क्रीमचा कोन सर्वांना माहितीच आहे. अँड सेकंड पार्टी हॅट्स. जेव्हा लहान मुलांचा बर्थडे साजरा केला जात असतो, सेलिब्रेट केला जात असतो, तेव्हा मुलांच्या डोक्यावर ज्या आकाराची टोपी घातली जाते, हॅट घातली जाते, ते ह्या पद्धतीचा आकार असतो, त्यालाच आपण शंकू असं म्हणत असतो. सेकंड डायग्राम पहा, सर्कल, यालाच आपण काय म्हणतो, इंग्लिशमध्ये सर्कल म्हणतो, मराठीमध्ये याचा अर्थ आहे वर्तुळ किंवा गोळा, वर्तुळ. ओके, आता याची विशेष माहिती काय आहे, तर पहा, one curve surface, second zero edges, third zero vertices, fourth perfectly round and examples balls and globes. मराठीमध्ये अर्थ समजून घ्या. वन कर्व सरफेस म्हणजेच काय, तर एक वक्र पृष्ठभाग.
सेकंड, झिरो एजेस म्हणजे याला कडा नसतात, वर्तुळाला कडा नसतात. Okay, zero vertices, zero vertices म्हणजेच काय तर शून्य शिरोबिंदू, शिरोबिंदू सुद्धा वर्तुळाला नसतात. परफेक्टली राऊंड म्हणजेच पूर्णपणे गोल. जर तुम्ही आकृती पाहिली तर ती पूर्ण तुम्हाला गोलाकार आकृती दिसून येते. उदाहरण कशा कोणते दिलेले आहेत एक्झाम्पल्स म्हणून तर बॉल्स अँड ग्लोब्स. ओके, हे उदाहरण आहेत सर्कलचे. नेक्स्ट डायग्राम पहा, या ठिकाणी नेक्स्ट डायग्राम तुम्हाला दिसत असेल क्यूब. क्यूब क्यूब म्हणजेच काय तर घन, घन. ओके, मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे घन. आता घनाची विशेष माहिती काय तर पहा, six square spaces, second twelve edges, eight vertices, next all faces are identical squares. Examples dice and boxes. बघा, सिक्स स्क्वेअर फेसेस म्हणजेच सहा चौरस पृष्ठभाग असतात. ट्वेल्व एजेस, घनाला बारा कडा असतात. एट व्हर्टिसेस, आठ शिरोबिंदू असतात. And all faces are identical squares म्हणजेच सर्व पृष्ठभाग समान चौरस असतात. एक्झाम्पल म्हणून तुम्ही डायस घेऊ शकता. डायस म्हणजेच पासा, पासा. ओके, अँड बॉक्सेस, बॉक्स जो काय खोका असतो त्याचं उदाहरण आपण घेऊ शकतो. ठीक आहे, नेक्स्ट डायग्राम पहा. या आकृतीला आपण म्हणत असतो इंग्लिशमध्ये पिरॅमिड. काय म्हणत असतो? पिरॅमिड. आता पिरॅमिडची माहिती काय आहे तर पहा, base can be any polygon, base can be any polygon. Second, triangular faces that meet at a vertex in bracket apex. Examples, Egyptian pyramids and tents. Okay, मराठीमध्ये अर्थ समजून घ्या. Base can be any polygon म्हणजेच काय तर तळ कुठल्याही बहुभुजांचे असू शकते. तळ, तळ म्हणजेच बेस, बेस हा पाया, कोणत्याही बहुभुजांचे तळ असू शकते.
Triangular faces that meet at a vertex apex, म्हणजेच त्रिकोणी पृष्ठभाग हे कुठे मिळतात? तर शिखरावर मिळतात. शिखरावर त्यांचे त्रिकोणी जे काही भाग असतात ते मिळतात. एक्झाम्पल म्हणून सांगितलेले आहे इजिप्शियन पिरॅमिड्स अँड टेंट्स, म्हणजे तंबू. ओके, नेक्स्ट पहा, नेक्स्ट डायग्राम आहे, याला आपण म्हणत असतो सिलेंडर. सिलेंडर म्हणजेच मराठी अर्थ आहे दंडगोल. ओके, त्याची माहिती काय आहे तर पहा, two circular faces, one curve surface, two edges, zero vertices, examples cans and pipes. Okay, हीच माहिती आपण मराठीतून समजून घेतोय. दंडगोल इंग्लिशमध्ये आपण सिलेंडर म्हणतोय. सिलेंडर, टू सर्क्युलर फेसेस म्हणजेच दोन वर्तुळाकार पृष्ठभाग असतात, upside and bottom, top and bottom. Okay, one curve surface, एक वक्र पृष्ठभाग असतो. काय असतो? वक्र पृष्ठभाग असतो. नेक्स्ट, टू एजेस म्हणजेच दंडगोलाला दोन कडा असतात. दंडगोलाला झिरो व्हर्टिसेस म्हणजेच शिरोबिंदू नसतात. याचे उदाहरण आपल्याला आपण सांगू शकतो cans and pipes. Okay, next diagram पहा, या डायग्रामला म्हणतात क्युबॉइड. क्युबॉइड काय म्हणतात? क्युबॉइड ह्या आकृतीला म्हटलं जातं. याचा मराठीमध्ये अर्थ आहे घन आयत. घन आयत. ओके, याची माहिती समजून घ्या इंग्लिशमध्ये. Six rectangular faces, twelve edges, eight vertices, examples books and bricks. Okay, six rectangular faces म्हणजेच सहा आयताकृती भाग असतात. ट्वेल्व एजेस या घन आयताला बारा कडा असतात. एट व्हर्टिसेस म्हणजेच या घन आयताला आठ शिरोबिंदू असतात आणि त्याचे उदाहरण आहेत बुक्स म्हणजे पुस्तके अँड ब्रिक्स म्हणजे विटा. ओके, नेक्स्ट डायग्राम पहा, सेकंड लास्ट. व्हिडिओ फार मोठा होणार नाही, फक्त व्यवस्थित समजून घ्या. नेक्स्ट डायग्राम आहे सेकंड लास्ट, याला आपण म्हणत असतो हेमिस्फिअर. काय म्हणत असतो? हेमिस्फिअर. हेमिस्फिअर म्हणजेच अर्धा गोळा किंवा अर्धा गोल. ओके, पहा याची माहिती आपल्याला समोर डिस्प्ले केलेली आहे.
याची माहिती काय आहे? तर exactly half of sphere, it has two faces, one edge, no vertices. Examples, domes and bowls. Okay, exactly half of sphere म्हणजेच जो काही वर्तुळ असतो त्याचा अर्धा भाग, म्हणजेच अर्धा गोळा. गोळ्याला दोन पृष्ठभाग असतात. ओके, वन एज, एक कडा असते, अँड झिरो व्हर्टिसेस, याला शिरोबिंदू नसतात. याचे उदाहरण आपण पाहू शकतो, घुमट, डोम्स म्हणजे घुमट अँड बाउल्स म्हणजेच वाडगा. ओके, अँड लास्ट डायग्राम पहा. या आकृतीला आपण म्हणत असतो हेक्झॅगोनल प्रिझम. हेक्झॅगोनल प्रिझम या आकृतीची माहिती काय आहे? तर eight faces, okay, eighteen edges, twelve vertices, two faces are hexagonal, rest are rectangular. Examples, pencils, nuts, boxes. Okay, eight faces म्हणजेच काय? तर हेक्झॅगोनल प्रिझमला आठ पृष्ठभाग असतात. एटीन एजेस, हेक्झॅगोनल प्रिझम या आकृतीला अठरा कडा असतात. एटीन एजेस, ट्वेल्व व्हर्टिसेस म्हणजेच हेक्झॅगोनल प्रिझम या आकृतीला बारा शिरोबिंदू असतात. टू फेसेस आर हेक्झॅगोनल, त्याचबरोबर दोन पृष्ठभाग हेक्झॅगोनल असतात, म्हणजेच षटकोनी असतात. याला मराठीमध्ये आपण म्हणत असतो षटकोनी prism. Okay, rest are rectangular. Rest are rectangular म्हणजेच काय? उरलेले जे काही भाग असतात ते आयताकृती असतात. उरलेले भाग कसे असतात? आयताकृती असतात. एक्झाम्पल म्हणून तुम्ही समजून घेऊ शकता पेन्सिल्स. आपल्या सर्वांनाच माहित आहे पेन्सिल्स, नट्स अँड बॉक्सेस. तर हे उदाहरण होते हेक्झॅगोनल प्रिझमचे. अशा आपण सात ते आठ आकृत्यांची इंग्लिश टू मराठी माहिती समजून घेतलेली आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपण व्हिडिओ लाईक करून अधिकाधिक शेअर करा आणि जर आपल्यापैकी कोण नवीन असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती समजायला मिळू शकेल. ठीक आहे, लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.